सर बाजूला बाजूला सर किती.
आता काय करलास भैया?
ए बैड्या, चेष्टा करू नको उगाच सरक.
किती ताट आहे बघा ती.
बैड्या, त्याकडे लक्ष राहू दे बरं का.
हाय हाय.
जाते कुठं बघ फक्त.
हाय.
काढ काढ.
दिसतंय. गेलास.
कुठं आहे? मला तर वर दगड घातल्या पलीकडे.
हाय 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 ग. तो कुठं आहे तो? तिथं त्या कोपऱ्यात आहे.
इकडे दाखव इकडे.
सारखं मला.
ये बाहेर ये. आल्यावर पळायचं कळायचं नाही, जा बाहेर.
हालाले का रे? अगं वरची दगड पडाले बघ आता.
वरचा पडतोय आता दगड.
हाय, लक्ष देतो काढ. उचलून.
हातानं घ्यायलेत बाबा.
उचलून.
मंत्र असतंय ते.
हां हाय वाटतं त्याला जागा नाही आता.
वरचा पूर्ण काळा आहे आणि शिफ्टी करत लाल आहे.
पूर्ण दिवस आड बसला काय गोळा होऊन?
खाल्ला असणार काय तर त्यानं पळ नाही.
नाही नाही, ती तसंच करतय.
पळत नाही बाबा ती.
अरे आता
हाय.
दहशत आहे.
जात नाही कुठं, थांबले.
दहशत आहे.
मला पळायला
ए, साईडला सरक.
बैड्या, मागं सर जरा.
ए, कुठे आहे बैड्या?
कोणतरी पकडायला लागले ना.
तो जीप काढाले.
काढली आता.
ते तसंच करतय ग.
आवाज झाला, फडी काढली.
अय, आवाज हित वर यायला राव.
मी आवाज काढला नाही अजून त्यानं. बोला कोण?
कुठं आहे? तोंड बघू.
ठीक नाही काय?
हा हीच आहे बघ साप.
बघू बघू, दाखवा इकडे सगळं.
सारखा नाही.
मला कसलं विचित्र आहे.
आला आला आला.
लय मोठा तेच आहे.
हीच साप आहे.
तेच आहे, तेच आहे.
हा हीच आहे बघ.
तेच आहे.
तीच आहे, तीच आहे, त्या दिसचाच आहे.
हा हीच आहे, हीच आहे बघा ही साप इतकं.
फोटो काढू थांबई मला.
एकच मिनिट हा. ए बेटा, तू लांब सरक.
थांबई, त्याला शांत होऊ दे.
शांत करायचं नाही, ते करायला फडी काढायला दाखवली.
एकच मिनिट हा.
जरी
सर बाजूला, बाजूला सरक की तू.
मी कुठं काय केले?
अरे तू सरक की बाजूला, तुला काय, तू बाजूला सरक. अरे शपथ, कसला आहे त्या दिसचाच आहे बरं का ती.
हा हीच आहे, लगेच ओळखू येतं ही साप. विषारी असलं काय बाई साप लय.
अरे बापरे, विषारी म्हणजे
अहो लय हे घाबरतच नाही साप. सरळ असं किती बी माणसात बसतंय माहिती आहे का? पाच एक तीन चार, हो किती मोठा तर आहे.
भेटच नाही ती.
बैलानं पण तो बरोबर.
भेडोबा भेट नाही तर.
धरतात.
फडी आता.
ए बैड्या, चेष्टा करू नको उगाच, सरक.
काय करलाच भेड्या? तो जायला बघायला.
धरल्यावर आता जात आहे.
पिशी बघा, घरात एक पिशी आहे चांगली मजबूत बघा.
आहे तर घ्या.
बरणी असेल का बरणी?
वय भरून तेवढं बसतंय का रे हे?
सावकाराच्यातनं बरणी आणा ना.
पकडा.
बरणी द्या बॉस होय.
हा बरं, किती ताट आहे बघा ते.
पिशवी द्या.
हळूहळू.
अहो हळू हळू.
होच.
तिथं दाखवल्यावर शांत होत असते.
काय केल्यावर?
पाय दाखवल्यावर.
होय.
खडी काढतो रे.
बापू, पिशवी आहे घरात एखादी?
का बरं काढा? काय खाल्लं का ते ना?
नाही.
ती हायच तसा सांगत आहे.
उपयोग नसेल चांगलं काढ.
हा.
हा
काय केलेलं आहे?
त्या दिवशीचा व्हिडिओ दाखवतो की तुम्हाला, कसं बसलो होतं बघा.
काय केलेलं आहे
मुंगूस होतं पण त्या दिवशी
माणसात राहिलेला आहे मग.
म्हणून?
माणसात राहिल्यामुळं ते काढा नाही खडी.
हा ही माणसातच राहतोय, भ्या बी वाटत नाही सापाला.
तेवढी बास का?
कसं टाकते ती की बाबा.
बैठा तर.
गेली बाबा एकदाशी ह्याची दहशत आता.
येऊ. अरे ह्या बहिड्याला
बैड्याला सांगितलं वाटतं नाही.
अरे लांबच हो म्हणतो रे मी तुला.
ते लय शानपण करायला तो लेकरू तर लय भेलं होतं माझं.
ए,
एकट्यानं बघितलं तर ऋषीनं ही साप.
अरे काय करा रे बैड्या,
ऐकतं काय
सांगितलं तुला कळतं का नाही रे जरा तर?
नाही तर उघड नाही ते ताप.
आणि सुद्धा मागं द्यायचं नाही ते.
संपला का ह्याचा विषय?
मग
संपला.
बरं झालं बाई, चांगलं काम केलं.
जाऊ.
आता कुठे सोडायचं?
हो, भरणे आणून जा नाही.
गो बाय गो.
बरणी आणू द्या, बरणी आणा पळ.
काय रे मग बरं घेऊन जा.
थांबा थांबा, ते पिशवीत घालून आणा, थांबा.
ती कालची बरणी देऊ द्या का?
मजा बिजा गोठा नाही तिथं तुम्हाला उपयोग नाही अरे असल्या सोबत
ती बरणी होता की आपलं खायचं सगळं खाली.
अयो
खेळायचं नसतं रे.
तसं नसतं, मस्ती नसते चाल बाबा.
मग फडी काढली.
बोलता सगळं खाली त्यात.
घाम आला येडा मला इथं उभारूनच.
आता निष्ठाला तर मला घाबरत होतो.
अरे तो ते थांबवलं की तू.
पकडा डायरेक्ट.
काय जवळ काय झालं? अरे इथं साप थांबले.
लय टॅक्ट असते त्यांच्याकडे.
नाही ते काय त्यांचं त्यांनाच माहीत असेल बाबा.
हा, इथं धरलाय.
नाही काय कास नाही, काम लय भारी आहे बरं का.
हा बस झाली, लोक झाली.
बसते की.
नाही नाही, ते बारक्या लेकराचं खायला होतं.
शेवटचं होतं, शेवट.
हा दरी बुद्धी वा.
माझा फोन कुठे आहे?
शेवटचं येडं.
मी म्हणलं नाही का, त्या दिवसाच आहे ती.
हम्म.
मामा फोन आलाय.
हे लय शानपण करायला ह्याला हो तो काय तो तो काय तो हे तो कस करायला.
पहिल्याला
मोठा दगड घे मोठा.
ए, ह्याच्यात बसते का?
घाण आहे हो, थांबा ते.
त्यांना धुवूनच न्यायचे मग.
काय पड.
तो काय तो कस करायला ते.
हो. आला आला, थांबायचं. साप धरलाय मोठा लय, घरात साप होता धरला.
पकडले.
आता इथं माणसाला बोलत धरलाय मोठा लय साप. हा, ती भरणीत घालायला लागले ते.
गेला आहे.
सावकाश.
मला काय काय म्हणता मला तर काय.
तोंडात पकड.
थोडं पकडणार त्यांनी.
टोपण घ्या का जवळ टोपण?
काढावं म्हणून काय पकडले.
आहे त्यांच्यात.
टोपण जवळ घ्या नसा मोठा.
स्वप्न काय या इकडे ते.
तो पण कुठं आहे?
बसते का मग?
नीट बसवा टोपण.
अगो बाई गो, तो पण बी चांगलं नाही काय की.
दाबतो बरं का तिथं आपण.
ए भाईड्या, काय रे यार, काय पोरगा कळतं नाही रे.
अरे बाहेर काय
ही पोरगा जास्तच काय लाहोर करायला लागले.
ही पागल आहे, शानपण करायला.
हो, काय तर सांगितलं कळतं ना उगा. मस्कर नसते रे कुठल्याही गोष्टीची करायची.
तू टोपण बस करून गेला, परत काय करतो?
ते लय डेंजर आहे माहिती आहे का साप?
आणि ते साप काय काय ते?
तुला मजा वाटायली का रे?
कुणाला सुद्धा घाबरत नाही ते.
लय दिवसापासून नाही साप इथं.
अरे नाही रे, पकडतो मी.
तो पण
पकडता माहित आहे मला, आम्हाला बी पकडत तू, पण ही कसला आहे जनावर?
पिशवी देऊ द्या तरी बी.
खरंच पिशवीत बांधून न्या भाऊ,
अरे मोठं पकडलाय.
ए, ती पार
पिशवी.
ती टोपण बिपण निघल.
टोपण निघालाय मामा.
ए, पिशवी दे पिशवी.
आमच्या असा एक माणूस धरत असा साप धरत होता.
पिशवी द्या त्यांना तरी.
कुठं होत?
पिशवी द्या ती.
होते एक चूक कधी ना कधी माणसाकडून.
ये बाबा. हा घरात होता घरात.
कोणी घरात होता?
हा, इथं आतमध्ये.
हा, मग
त्या घरात कसला मोठा डायरेक्ट.
हा, ह्या ना तिकडे पलीकडे.
तिथं स्वयंपाक करते तिथं समोर.
लेमने असा उठून बाहेर गेला तर मुडकं बाहेर काढलं होतं.
तरी बी दावा घेऊन या ना.
ते लईन झालं साप आहे.
हा दहाव्याला बांधा, बांधायला द्या काय तर.
लयच झालं आहे. नाही आता बंद केलं. धरा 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 धरा.
पार कोणाच्या देऊन टाका पार.
ती पार द्या इकडं मग.
हे कोपऱ्यात कसला मोठा ठेव.
नाग आहे का?
मग
मग नाव गाय की कसलं ते.
थांबा, त्याला बांधा नाही ते.
हा, बांधू द्या काय तर बांधू द्या, बांधू द्या बाबा.
बांधूच द्या बरं का उगा ती कशाला.
त्याला काय करा.
चलाक म्हणजे घाबरतच नाही ती.
बे नाही रे.
त्या माहिती त्याच्या आत त्याला.
फडी खाली नाही एवढ्या माणसात सुद्धा.
काळ गाजवलाय त्यानं.
ते आमचा बासा बी नवऱ्या
वा
त्याला किती चावला होता साप?
दीदीचा नवरा बी असं भेटतो बघितलं की
धरतोय गो बाई,
त्याला तीन
साप कसा
त्याचं कसं धरतंय
का चार वेळेस चावला होता साप.
बघितलं गो बाई.
त्याच्याजवळ बी.
तुमच्या काय?
पोट सोडत होतं.
आता तर एवढं एवढं बारकाय
मग मजा केल्यावर चावत नाही का?
त्याला चावला कसा, पण त्यातलं त्याला काय झालं का
त्या सगळ्याची
जवळ येत जाऊ नका.
वा?
वाचलं ती. हा,
बसे नालायक
बेकरच झाली.
सांगलीचं एक माणूस नसतो का?
चला, झाला कार्यक्रम, चला.
झाला वा, चांगलं काम करून, चांगलं काम करून चाललं.
बंद करा की आता काय.
लय डेंजर ते आमचं बारकं पोरगं तर लय भिलं होतं त्या दिवशी.
एक तो बारक्या लेकरानं बघितला होता हिसाब.
मग ते पेट्रोलचा त्यांचा खर्च नाही नसते. आणि तेवढं लांबून येते ती सांगितलं सांगितलं.
चला.